इथून ऐंशी किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचे देवस्थान आहे. एका पर्वतात एक मोठी गुहा आहे, त्या गुहेमध्ये एक शंकराची पिंडी आहे. नमस्कार, मी निकिता प्राचीन कोकणमध्ये आपलं स्वागत करते. Konkan tourism development research centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही ते काम करत आहोत. विविध तुम्ही जाताना पाहिलात तरी चालेल, जन्म नक्षत्रानुसार ते बघायचं. पिंपळ यांना पवित्र मानतात, तसेच त्यांना आपण दीर्घ आयुष्याची प्रतीकही मानलेली आहे. याला पिंपळपार या कारणाने म्हणतात कारण याच्या भोवती जो दगडी कठ्ठा बांधलेला आहे याला कोकणी भाषेत पार म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधला गेला आणि हा पार जेव्हा बांधला गेला तेव्हा इथे एक पिंपळाचा रोप लावण्यात आला. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुना आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेमध्ये कवीने कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे वर्णन केले आहे. सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग, जिकडे आहे पाचशे वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात पाचशे वर्षापूर्वीची कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना थोडंसं वाकून या.
नाण्या बघ, नाण्या बघ.
झालंय ते.
हम्म.
ते गेली तिथं हे नसेल त्यांना सांगा.
परशुराम.
आपल्या पुराणात यांचा उल्लेख केलेला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले.
गुड्डी.
त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमीची गरज होती. म्हणून आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले आणि त्याला चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि ते कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुरामाची भूमी असेही म्हणतात. झाडं वगैरे लावले बघणार असाल तर इथून वरती जायचंय, त्या बाजूने खाली एक्झिट करायचं, इथून जायचं.
मसाले चला बघू.
चालतंय.
ते नंतर जाता येईल.
घाबरायला लागेल मला जातो.
तो गुहेत जातोय तुम्हाला बघून.
हे चिरफळाचे झाड आहे. चिरफळाची फळे ही जंतुनाशक असतात. शेतकरी याचा वापर धान्य साठवण्यासाठी करतात. तसेच गरम मसाल्यासारख्या पदार्थामध्ये सुद्धा याचा वापर केला जातो, मसाल्यामध्ये वापरतात. हे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असे. गावातील सर्व गावकरी येथे एकत्र जमत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर संपूर्ण गाव येथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्या समोर न्यायदान करत असे. आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जाऊन देवाचे दर्शन घेतात. आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो, पण जेव्हा आपल्याकडे शिमग्या आहे, हे ताशे एकशे दहा वर्षापूर्वीचे जुने आहे. वाजवणारे जर कसबी असतील तर त्यांचा आवाज एक ते दोन किलोमीटर पर्यंत जात असे. पूर्वी यांचा उपयोग संदेशवहन व धार्मिक कार्यासाठी केला जात असे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूतं असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून याला शिमग्याच्या वेळी गाराणे घातले जाते. तसेच पशुबळी सुद्धा दिले जातात. वीरगळा हे वीर लोकांचे प्रतीक चिन्ह. ज्यांना युद्धामध्ये वीरगती प्राप्त होते त्यांच्या स्मरणार्थ बांधलं जातं. कडक लक्ष्मी दाखवले. स्वतःला चापकाचे फटके मारून घेतात ना पोतराज, त्यांना कडक लक्ष्मी म्हणतात. ते गावात खेळ दाखवण्यासाठी यायचे.
हा कोळी समाज आहे. कोळी समाजाचे लोक समुद्राच्या इतक्या जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचं पाणी सुद्धा त्यांच्या घराला लागून जातं. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक आठ ते दहा तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करत असतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात, तरी हे लोक कुशलतेने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी घरी परत येतात. पूर्वी कोकणामध्ये बारा बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळे. म्हणजेच एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाच्या घरोघरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी चार पायली म्हणजेच आत्ताचे आठ किलो धान्य मिळत असे.
सापतेस रे भाऊ. मध्ये मध्ये सापतोस बरोबर. माझा फोटो काढा तिथे. कुठे? त्यांच्या
आमच्या नाभिकाविषयी आणखीन थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं.
मयंक
असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही संपूर्ण गावभर होते.
वही तुझ्या बर्थडे काय बसले.
आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी नाभिकाला समजली त्या अर्थी ती आमच्या संपूर्ण गावाला समजली. आमचं संपूर्ण गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ, मगच गावात फेरफटका मारू.
कपडे खरे आहेत. कपडे खरे आहेत.
हे खोत आहे. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा. खोत गावचे प्रमुख असत. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे ही कामे खोतांची असत. खोत लोक जमीनदार असत. सर्वसामान्यपणे सुखवस्तू असत. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदर होत्या आणि शूरही होत्या. त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठा ही त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती खोतांची दोन मुले आहेत. ते आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहेत. महाभारतामध्ये हाच खेळ धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. हस्तिदंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात.
फोटो काढ.
त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते.
व्हिडिओ काढ
त्यानुसार सोंगट्या मागे पुढे सरकवून हा खेळ खेळला जातो. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले आहेत त्याला ओटी असे म्हणतात. समोर आहे ती पडवी. खोतांच्या डाव्या बाजूला आहे स्वयंपाकघर, उजव्या बाजूला आहे देवघर. खोतांच्या मागे आहे ते माझघर म्हणजेच पूर्वीचे बेडरूम. घराचे छप्पर पहा. वरती छोटे छप्पर आहे, मध्ये गॅप आहे, खाली मोठे छप्पर आहे. कोकणामध्ये उष्णता फार असते. घरातील उष्ण हवा या गॅपमधून सतत बाहेर जात असते आणि बाहेरील थंड हवा तिची जागा घेते. म्हणजेच घरातील वातावरण नेहमी थंड राहते.
घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. अंगण हे कोकणी घरांचं वैशिष्ट्य आहे. इथे अडकित्यांचे प्रकार दाखवले, तुम्ही बघू शकता ते.
आणि पेन भी पुराने कालचा.
याच्यातलं एक.
हे कसे काढायचे मग?
इथे उभी राहा. चष्मा लाव. फोटो काढतो.
करतायत.
हा शेतकरी आहे. याचं गवताचं घर आणि याच्या अपुऱ्या कपड्यांवर जाऊ नका. हा आमच्या गावातील महत्त्वाचा उत्पादक घटक होता. हा एकमेव धान्याचे उत्पादन करत असे. गावातील बारा बलुतेदार राजा व खोत याला धान्य पुरवण्याचे महत्त्वाचे काम हा शेतकरी करत असे. पूर्वी त्याचं घर जसं असायचं अगदी तसंच घर आम्ही ते उभारलं. ही जी चूल दिसते तिला कोकणी भाषेत फिरसा म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी लायटर किंवा माचीस नव्हती. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तेव्हा येथील दोन तीन निखारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल ही पेटवीत असे. हा विस्तव विझला तर घरातून गारगोटी दगड ठेवलेले असत, त्या एकमेकांवर घासून विस्तव करावा लागत असे. शेतकऱ्याची बायको आहे ती ती शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा आहे. तो पाळणा आम्ही शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण आमच्या शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला आठ ते दहा मुलं असत.
काय ग?
म्हणजेच पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती अस्तित्वात होती. ही खोयणी आहे. हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जायचा. उचल आहे, तिचा वापर कपडे सुकवण्यासाठी केला जायचा. इकडे गौरी गणपतीचा सण दाखवलाय. हे सर्व कामे हा कुंभार करत असे. गणपतीचे दिवस आले की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून त्या घरोघरी पोहोचवण्याचे काम हा कुंभार करत असे. हे जे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणात नारळाची झाडे खूप मोठ्या प्रमाणात असतात. त्याला नारळ घेण्यापूर्वी एक पोळी येते, तिला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो व थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. माडी काढण्याचा व्यवसाय आजही भंडारी समाज करत आहे.
सोनारा हे सोनारा गावातील महत्त्वाचा होता. गावातील महिलांना व विविध देवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे. त्याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र व अन्य वेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. हा वाणी आहे. चौल, राजापूर आणि दाभोळ या कोकणातील बंदरांना पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधूनच भारतीय व्यापाराने जगाशी व्यापार केला. या बंदरांमधून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम कापड, शंख शिंपले, दागिने इत्यादी वस्तूंची निर्यात हा वाणी करत असे. त्याच्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोनं येत असे. म्हणजेच भारताने जे सुवर्णयुग अनुभवले त्याची प्रवेशद्वारे कोकणची बंदरे होती. हा सुतार आहे. हा सुतार सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रात पाहायला मिळतील. इकडे दरवेशी दाखवलाय अस्वलाचा खेळ करणारा.
पोलपट नवीन आहे.
हा लोहार आहे. ज्याप्रमाणे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देण्याचे काम सुतार करीत असे, त्याचप्रमाणे त्यांना लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम हा लोहार करत असे. पाचशे वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. बरेचसे लोक सैन्यांमध्ये होते. त्यांना लागणारी लोखंडी ढाली व तलवारी बनवून देण्याचे काम हा लोहार करत असे. याचं वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणात मराठा व खोत यांच्याकडे काहीशा वर्षापूर्वीच्या तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज आलेला नाही. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते. हा तेली आहे. पूर्वी कोकणी माणसं आपल्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करत असत. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेल्याकडे घेऊन जात असे आणि तेली त्यांच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे. याला खुंट असे म्हणतात. यामध्ये खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे याला कोकणी भाषेत लाट म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो.
आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः त्यावर बसतो व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचं तेल निघते. म्हणजेच पूर्वी तेल्याला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचं जीवन किती कष्टमय होते.
खुश होईल तो एकदम.
हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय हा जातीनिहाय करावा लागत असे. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. म्हणजेच प्रत्येकाला आपापल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे. म्हणजेच बांबूंच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा बुरुड करत असे. ही फुलांची परडी आहे, सूप आहे आणि ही रोवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यासाठी केला जात असे. जेव्हा आपल्याकडे एखादे शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया ह्या रवळीमध्ये दिवा हातात घेऊन उभ्या असतात. शुभ कार्य पार पाडण्यापूर्वी हा दिवा विझला तर ते अशुभ मानले जाते. अजून आमच्या चाकरमान्यांचे जर मुंबईला लग्न असेल तर ही रोवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते. हे स्वयंपाकघर आहे. पूर्वी घरांमध्ये दगड मातीच्या वस्तू असत. ते जातणीसारखे दिसते, त्याला घिरट म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते तर घिरटामध्ये भात घातला जातो. तेव्हा अख्खा तांदूळ बाहेर निघतो व कोंडा बाजूला होतो. हे मोदक पात्र आहे, म्हणजेच पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी ठेवले जाते. त्यावर चाळण ठेवून त्यावर ते केळीचे पान ठेवले जाते व त्यावर मोदक ठेवले जाते व हे झाकण लावून हे चुलीवर ठेवले जाते. त्यामुळे आतील मोदक हे शिजून निघतात. पुरण यंत्र आहे, याच्यामध्ये डाळ टाकली जाते व हे रॉड दोन्ही बाजूंनी गोल फिरवले जातात. त्यामुळे आतील डाळ ही वाटून निघते. वाटलेली डाळ या बाजूने बाहेर निघते व त्याच्या पुरणपोळ्या बनवल्या जातात. ते शेवयाचं यंत्र आहे, लाकडी आहे आणि तो लोखंडी आहे. तो टिफिन बॉक्स आहे. दोन चमचे, खाली तीन जेवणाचे डबे आहेत आणि वरती तांबे आहे. दोन्ही बाजूंनी लॉक केलेलं आहे. बाजूला चहाची किटली दाखवले मोठी. दगडी उखळ आणि मुसळ दाखवले. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत. इकडे चमचे दाखवलेत लाकडाचे.
मला फोटो पाठव रे.
मावरा घे मावरा.
पाणी उठायचं.
सांगितल्याप्रमाणे बारा बलुतेदार हे लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्याप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. हे या मुलीचे घर आहे. पूर्वी कोकणातील मुलींची लग्ने वयाच्या आठव्या किंवा दहाव्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलींना बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. जेव्हा या मुलीचं लग्न होईल तेव्हा या मुलीचे वडील या कासाराला एक सोन्याचा दागिना देत असे. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला या लोकांना मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला आठ ते दहा वर्ष फ्रीमध्ये बांगड्या भरायचा.
आता नाही पाण्यात.
हा पाणवठा आहे. पूर्वी प्रत्येक गावात भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे गावात पाणीही मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत असे. गावात ज्या ठिकाणी उंचावर बारमाही पाणी असे तेथे धरण बांधून प्रत्येकाच्या पाणी पाठ्यानं नेले जात असे. ह्या पाणवठ्यावरती लहान मुले मासेमारी करण्यासाठी किंवा आंघोळीसाठी येत असत. स्त्रिया पाणी किंवा कपडे धुण्यासाठी येत. म्हणजेच ग्रामीण जीवनाचा मध्यवर्ती केंद्र हा आमचा पाणवठा होय. वरती खवल्या मांजर दाखवल्या.
काय खाऊ माझं?
हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा चर्मकार करीत असे. याच्या जोडीला आणखीन एक प्रसंग सांगते की जो पाचशे वर्षापूर्वी घडला. इथून ऐंशी किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचे देवस्थान आहे. एका पर्वतात एक मोठी गुहा आहे. त्या गुहेमध्ये एक शंकराची पिंडी आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे त्या गुहेमध्ये अजूनही जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव हा एका गावामध्ये राहत होता. तेथील लोक हे वाईट मार्गाने वागू लागले, त्यामुळे शंकराचे पावित्र्य कमी होऊ लागले. शंकराला ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्याने गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री तो गावाच्या बाहेर पडला. गावाच्या बाहेर या चर्मकाराचे घर होते. चर्मकार गरीब होता, परंतु श्रद्धाळू आणि नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता त्याला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकाराने सुद्धा अतिथी देवो भव समजून त्याला मशाल दाखवण्यास सुरुवात केली.
चालू कर दादा, चालू कुठं केले आहे वाटते त्याला.
शंकराने आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी गेल्यावर शंकराने आपले खरे रूप प्रगट केले व या चर्मकाराला दर्शन दिले व त्याला सांगितले की यापुढे मी याच ठिकाणी राहणार आहे.
होय ते तुमच्या घरचे म्हणजे
या गोष्टीला आज जवळजवळ पाचशे वर्षे होऊन गेली, परंतु दरवर्षी मकर संक्रांतीला शंकराची पालखी मूळ गावातून निघते. तिला मशाल दाखवण्याचे काम चर्मकाराचा आजचा जो वंशज आहे तो करतो.
हा बघ, ब्लॅक काय बोलतात? Black panther.
काहीतरी आहे.
नाव घे, नाव घे ना सचिन.
हर हर मार्लेश्वर.
मारलं.
असं नाही बोलत, व्हिडिओ मध्ये नाव घे.
नाव दाखवलंस काय?
कॉन्क्रीट आहे,
टॉर्च मारा टॉर्च.
कॉन्क्रीट केलं दगडावरती. आपण पण असंच करूया. चांगलं जायची.
त्यावर फाटकी घोंगडी आणि हातात घुंगरांची काठी अशा वेशभूषेत येत असत. असे असले तरी प्रत्येक धनगर हा आठ ते दहा म्हशी, शंभर ते एकशे पंचवीस गायींचा मालक असे. या सर्वांची विक्री करायचे म्हटले की त्यांची किंमत काहीशी लाखात जाते. एवढ्या धनसंपत्तीचा मालक हा धनगर होता. कोकणी लोकांचे राहणीमान साधे असल्यामुळे त्यांची राहणी सुद्धा अशी साधी होती. बकरीचा घर दाखवलंय, पहिलं असं उंचावरती बांधायचे संरक्षणासाठी.
सार्थक सार्थक इथं हात पकडा, दोघं दोघं धरा.
हे खैराचं झाड आहे. याच्या आतील लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो. पानामध्ये वापरतात तो कात.
हा,
हे जे झाड आहे ते तोडले जाते.
हे वेगळं आहे पण.
त्याच्या आतील लाल रंगाच्या खोडाचे लहान लहान तुकडे करून पहिल्या चार मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जाते आणि जो पाक तयार होतो तो पाचव्या मडक्यामध्ये एकत्र करून पुन्हा उकळवला जातो आणि तो पाक सावलीमध्ये सुकवून त्याच्या वड्या पाडल्या जातात. तीन चार महिने लागतात कात तयार होण्यासाठी. मसाण आहे. पूर्वी अशा प्रकारची मशाने शिकार करण्यासाठी बांधली जात असत. वरून दहा ते बारा किलोमीटरचा भूप्रदेश दिसतो. जर तुम्ही वरती गेलात तर चप्पल काढून जायचं आणि एका वेळी तिघांनीच जायचं. इकडे काही खरेदी करणं असेल तर करू शकता. शंखांचं प्रदर्शन आहे. शेवटचा पॉईंट इथूनच खाली एक्झिट असेल.
द्यायला लागेल शांत. बाकी ठीक आहे. हनुमान वाघ.
ठीक आहे.